त्यानंतर एक दोनशे खाटांचा सुपर स्पेशलिटी आपण करतोय जागा थोडी उतरते ते आम्ही बघतोय परंतु पहिला आता ते होण्याच्या अगोदर दोन चांगले डॉक्टर आणि संपूर्ण स्टाफ ही तुमची सगळ्यांची मागणी आहे ती माझी पण मागणी आहे महाड अपघात प्रकरणातील मृतांना पाच लाखाची मदत मंत्री भरत छड गोगावले यांनी दिली माहिती शासकीय रुग्णालयात अमूलाग्रह बदल करण्यासाठी प्रयत्न मुंबई गोवा महामार्गावरील वीरगावच्या हद्दीत झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला होता या अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना पाच लाख रुपये मदत दिली जाणार असल्याची माहिती मंत्री भरतशेट गोगावले यांनी दिली आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे याबाबत आपण मागणी केली असून त्याला तातडीने मंजुरी दिली असल्याचे मंत्री भरतशेट गोगावले म्हणाले या अपघातानंतर ग्रामीण भागातील रुग्णालयांमधून मिळणाऱ्या उपचाराबाबत संताप व्यक्त होत असून शासकीय रुग्णालयांमधून मिळणाऱ्या उपचारांमध्ये बदल अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मंत्री गोगावले यांनी स्पष्ट केले आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज महाड रायगड अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्याबद्दल आम्ही दुःख व्यक्त करतोय परंतु आमच्या परीने शासनाच्या परीने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडं आज आम्ही ही वस्तू जी सांगितली आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ पाच पाच लाख रुपये ह्या चार कुटुंबाला देण्याचं चा मान्य केलं आहे आणि त्याच्या मागे जी घोषणा केलो त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना भेटून आलो त्यांचं सांगतोय केलं परंतु जो हॉस्पिटलचा मुद्दा आहे ऑल महाराष्ट्रातलाच आहे परंतु आपण जे इथले काही त्रुटी आहेत त्या दूर करू कारण इथं सरकारच्या हॉस्पिटलमध्ये कोण जातं हे गोरगरीब जनता जाते हे आम्हालाही कल्पना आहे आणि म्हणून करता जो काय जनतेचा आक्रोश आहे त्या आक्रोशाला आम्ही सामोरं जाऊन ह्याच्यामध्ये जे काय अमूलग्र बदल घडवायचा आहे तो घडवून येत्या आठ दिवसाच्या आत एक मिटिंग कॉल करतो मी सी एसना ह्यानं सगळ्यांना बोलवून आणि त्यावरती जे काय अड्या अडचणी असतील ते आम्ही दूर करून देऊ